बघा, जर ए वजा बी चा चाळीस टक्के बराबर ए अधिक बी चा वीस टक्के असेल तर बी हा ए च्या किती टक्के? एकचल समीकरणे या घटकावर आधारित हा प्रश्न सोडायचा कसा सर? ए वजा बी आणि चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह का? तर चाचीचे ही पद सोडत असताना नित्य गुणाकार करतात. ए वजा बी चा चाळीस टक्के हा ए अधिक बी चा वीस टक्क्या समान. ओके लेकरांनो, ए वजा बी असेच गुणिला चाळीस टक्क्याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी चाळीस छेद शंभर. उजव्या पक्षामध्ये कंसात ए अधिक बी गुणिला वीस टक्क्याची मांडणी वीस छेद शंभर. ओके, आता लक्ष द्या. आता पहिली गोष्ट, कोणती संख्या कोणतं पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. म्हणजे हा एक आणि हा एक अपूर्णांक, इथं सुद्धा हा एक हा एक अपूर्णांक. अपूर्णांकाचा गुणाकार अंशांशाचा छेदाछेदाचा, म्हणून चाळीस गुणिला ए उत्तर चाळीस ए, वजा चिन्ह सर चाळीस गुणिला बी चाळीस बी, छेदस्थानी शंभर एक शंभर. कळालं सर? समोर चला. वीस गुणिला ए वीस ए अधिक चिन्ह वीस गुणिला बी वीस बी, शंभर एक शंभर. लेकरांनो हे दोन पद परस्परांना भागीला, मग इथं शंभर शंभर आम्ही काटायचे असे. शॉर्टकट घ्या, काही गोष्टी लक्षात घ्या. लय जाळ्यात जात जाऊ नका, ती स्पष्टीकरण आणि खुलाशाच्या मागं धावत जाऊ नका. वेळ महत्वाची आहे जीवनामध्ये. महाभारतात पहिलं वाक्य मय समय हो. आणि एखाद्या वेळेस काही गोष्टी कालांतराने कळतीलही, परंतु यश अचीव कसं लवकरात लवकर होईल याची काळजी तुम्ही घ्या, लक्षात घ्या. आता चाळीस ए वजा चाळीस बी राहिलं इथं, इकडं बराबर वीस ए अधिक वीस बी राहिलं. आता चाळीस ए कडे येताना वीस ए वजा स्वरूपात मांडावे लागतात, वीस बी कडे जाताना हे चाळीस बी अधिक स्वरूपात मांडावे लागतात. का तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा वजा असेल अधिक गुणीला असेल भागीला भागीला असेल गुणीला अंशस्थानी असेल छेदस्थानी छेदस्थानी असेल अंशस्थानी.
मांडावी लागते. ही वजाबाकी सर वीस ए, इकडं ही वजाबाकी नाही, इथं बेरीज आहे, चाळीस आणि वीस साठ बी. आता लक्ष द्या, या एकडे हा बी घ्या, येताना तो भागीला स्वरूपात, इकडं साठ कडे जाताना हे वीस भागीला स्वरूपात, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला असेल भागीला, भागीला असेल गुणीला मांडावी लागते. याला संक्षिप्त रूप द्यायचं सर, किंवा हे राहू द्या असंच. याचा अर्थ असा की ए बराबर साठ आणि बी बराबर वीस, लक्षात घ्या. किंवा याला संक्षिप्त रूप द्या, वीस एक वीस, वीस तिरी साठ, म्हणजे एक नवीन ए आणि बी चा रेशो तीनास एक असा आम्हाला प्राप्त होते. प्रश्न विचारला बी हा ए च्या किती टक्के, बी हा ए च्या किती टक्क्यामध्ये उत्तर द्यायचं बी हा ए च्या, हा जो बी आहे ना, बी अंशस्थानी मांडा, हा बी आहे, बी हा ए च्या, म्हणून ए च्या काही गोष्टी लक्षात घ्या, च्या हा नेहमी छेदस्थानी असतो, भागीला च्या, बी हा ए च्या, ए किती येतं तीन, किती टक्के म्हणून इथं गोष्ट भाषा टक्क्याची म्हणून गुणीला शंभर. याचा अर्थ आता हा गुणाकार इथं सुद्धा संख्या एकटी नसते छेदस्थानी एक, म्हणून अपूर्णांकाचा गुणाकार अंश अंशाचा छेदाछेदाचा. कळलं सर आम्हाला? पुढे चला, शंभर गुणीला एक शंभर, छेदस्थानी तीन एक तीन, हा भाग जातो तेहतीस पॉईंट तेहतीस न. हे तुमच्या पर्यायामध्ये उत्तर असेल. बी हा याच्या किती टक्के, तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. अशा पद्धतीचे अनेक संभाव्य असे प्रश्न अभ्यासाचे असतील. चॅनल जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेले असे संभाव्य प्रश्न त्या प्रश्नाचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, त्या ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील, गणिताची भीती पळून जाईल, गणितासंबंधी असलेली शंका कुशंका बिनधास्त विचारता येईल, आत्मविश्वास दुणावेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हटलं तरी चालेल. ओके, एकचल समीकरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.